देवळाली विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली, त्यामुळे मतदारसंघातील जनतेने आमदार सरोज आहिरे यांच्या बाजूने कौल दिला. आमदार सरोज आहिरे यांच्या विजयाचा मंत्र विकास हाच आहे असे जवळपास स्पष्ट झाले. मागील अडीच वर्षात त्यांनी केलेली विकास कामे उल्लेखनीय ठरली. त्यांच्या कामाचे कौतुक ग्रामीण भागात आवर्जून झाले, त्यामुळेच त्यांचा विजय निश्चित झाला. देवळाली विधानसभा मतदारसंघात जनतेने मला पुन्हा एकदा निवडून दिले, त्यामुळे मी जनतेचे मनपूर्वक आभार मानते. दुसऱ्यांदा संधी दिल्यामुळे देवळालीत सुरू केलेली विकासाची गंगा अविरतपणे सुरू ठेवेन असे वचन नवनिर्वाचित आमदार सरोज आहिरे यांनी विजयाची प्रतिक्रिया देताना दिली. याच आनंद उत्सवाची रॅली नाशिक रोड ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून देवळाली गाव ते वीद गाव ते वडनेर गाव या मार्गाने मोठा गुलालाचा ट्रक गुलाल उधळत तसेच चौका चौकात देखील महिलांनी भगिनींनी आरतीचे ताट घेऊन सरोज आहिरे यांना स्वागत करण्यासाठी उत्सुक होते. कोणी पुष्पहार घेऊन तर कोणी पुष्पगुच्छ घेऊन फुलांनी वर्षाव करत होते. जंगी स्वागत केले. तसेच चौका चौकात ठिकठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून भव्य दिव्य अशी विजयाची रॅली काढण्यात आली. जल्लोष साजरा झाला.
प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ, लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.